नमस्कार. राकेशचं वागणं आता अंजलीला सुद्धा खटकायला लागलेलं असतं. काही झालं तरीसुद्धा राकेशचं वागणं अंजलीला पटतच नसतं. ती खूप विचार करत असते. त्यावेळेला तिथे ईश्वरी आलेली असते. अंजली ईश्वरीला विचारते, ईश्वरी हे बघ, जे काही आहे ते मला खरं खरं सांग. ईश्वरी, माझ्यापासून काही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुझ्या मनात काय घालमेल सुरू आहे ना ती मलासुद्धा दिसते आहे. आणि ईश्वरी प्लीज तू जर का ती मला सांगितलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काय झालं अंजलीताई, कसला विचार करताय तुम्ही आणि कसली घालमेल, माझ्या मनात तर काहीच चालू नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी, चिंटू, तुम्ही दोघं जण माझ्यापासून काय लपवताय ना ते मला कळतंय. मला त्रास होईल म्हणून तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवताय, पण मला या गोष्टीचा जास्त त्रास होतोय चिंटू. तुम्ही जरा विचार करा ना, मी काही गोष्टी मुद्दामून बोलतीये तुमच्याशी. तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई अगं असं काहीच नाही. अंजलीसुद्धा खूपच चाट झालेली असते. ती लगेच बोलते, चिंटू माझ्याशी खोटं बोलू नकोस आणि माझ्यापासून तर कोणत्याच गोष्टी लपवू नकोस. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मला आता या गोष्टी वाढवायच्याच नाही आहे. या गोष्टी जर का इथल्या इथे बंद झाल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय ना, तुम्ही मला सांगणार आहात? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, तायडी असं काहीच नाहीये, तू शांत हो. तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव, ईश्वरी, तुम्ही माझ्यापासून काहीच लपवू नका. तुम्ही जे काही आहे ते मला सांगा, कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय मला आणि प्लीज तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र त्या दोघीही खूपच चिडलेल्या असतात आणि शेवटी अर्णव आणि ईश्वरी मिळून सगळं काही सांगत असतात. ते ऐकल्यानंतर मात्र अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली बोलते, हे सर्व माझ्यापासून लपवायची गरजच नव्हती. तुम्हाला हे सर्व माझ्यापासून लपवून काय मिळालं? तुम्ही असा खोटेपणा का केलात? मला उत्तर द्या. तुम्हाला हे असं वागायची काय गरज होती? बोला ना. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई ताई शांत हो, आम्ही फक्त तुझा विचार केला, बाकी कोणाचाही नाही. तू प्लीज समजून घे ग ताई. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, खरं सांगू का ताई, तुमचा नवरा म्हणजे एक राक्षस आहे, राक्षस. आणि त्या राक्षसाला तर मला धडा शिकवायचाच आहे. जोपर्यंत त्या राक्षसाची मी वाट लावत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा हा राक्षस मात्र सुधारणार नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, पण त्या राक्षसाची कशी वाट लावायची ना हे आता मी बघेनच. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, आता तुम्ही बघाच मी काय करते ते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई तू काही करू नकोस, तू जरा शांत राहा. तेव्हा लगेच मोठ्यानी ताई बोलते, नाही आता मी शांत नाही राहणार. तो माझ्याच जोरावरती उड्या मारत होता ना, आता मी त्याला त्याची लायकी दाखवते. आता तुम्ही बघा, काहीही झालं तरीसुद्धा मी त्याची वाट लावणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि लगेच अंजली राकेशच्या रूममध्ये जाते आणि राकेशला सटासट कानाखाली मारत त्याला चांगली हाणत ती सर्वांसमोर घेऊन येते. तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, अंजली हे काय चाललंय तुझं? तू जावई बापूंवरती हात उचललास? अंजली अगं तुला समजायला पाहिजे तू काय वागतेस ते. अंजली तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, आजी पुरे, तू कोणत्या जावयाचे गुणगान गातेस? या जावयाचे या जावयाचे गुणगान गायची गरजच नाही आहे, कारण हा जावई काय लायकीचा आहे ना ते तुला चांगलंच माहिती आहे. आणि माझा तर आता या जावयावरती विश्वासच राहिला नाही. एक नंबरचा खोटारडा आहे खोटारडा, याला याची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी अंजली बोलते, पुरे, अगं मला ना कंटाळा आलाय कंटाळा, माझं लक्ष होतं याच्यावरती, पण काय करणार, मी गप्प बसत होते, कारण कितीही काही झालं तरी माझ्याकडे कोणतेच पुरावे नव्हते आणि मी शांत होते. पण आता मात्र नाही हा, आता मात्र एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. प्रत्येक वेळेला जर का यांच्याच पाठीशी आपण उभं राहिलो ना तर मात्र हा माणूस आपल्या डोक्यावर बसायचा. आजी मला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला मात्र आजी बोलते, म्हणजे तू काय करणार आहेस, तूच मला सांग, मला तुझ्याकडून ऐकायचं आहे आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही. आणि हे राकेश, तुला काय वाटलं तू माझ्या भावाशी कसंही वागशील आणि मी सहन करेन? अरे तुझी लायकी तरी आहे का माझ्या भावाशी बरोबरी करायची? आणि तू त्याच्या बायकोवरती डोळा ठेवतोस, लाज नाही वाटत तुला? तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, अंजलीताई मला तुम्हाला हे कधीपासून सांगायचं होतं, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. अंजलीताई मला गप्प बसावं लागत होतं फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ईश्वरी या सर्व गोष्टींसाठी गप्प राहण्याची गरज नाही आहे. ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का या गोष्टीचा नीट विचार केलास ना तर बरं होईल. ईश्वरी, मी माझ्या चिंटूच्या बाबतीत खूपच अगदी कोणत्याही गोष्टींमध्ये नीट विचार करणारी आहे, तुला माहिती आहे, तर तू असं का वागतेस? ईश्वरी, तू जरा नीट विचार करायला पाहिजे होतास. मला खरंच खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. या माणसाचं तुझ्यासोबत लग्न ठरलेलं हे तू मला सांगायला पाहिजे होतंस. अगं हा माणूस तुझ्यासोबत माझीसुद्धा फसवणूकच करत होता ना, मग तरीसुद्धा तू गप्प का बसलीस? मला खरंच खूप वाईट वाटतंय ईश्वरी, तुझं हे वागणं मला खरंच खूपच विचित्र वाटायला लागलंय. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचाच नाही आहे, हा विषय एकाच गोष्टीवरती बंद कर. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, अंजलीताई, या माणसाला सोडायचं नाही हा, आणि या माणसाची चांगलीच धिंड काढायची. तेव्हा अंजली बोलते, तुला जे करायचं आहे ना ते कर, पण आता मात्र शांतच राहा, आता याची धिंड मात्र मीच काढणार. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, तुम्हाला दोघींनाही काही करायची गरज नाही, मी आहे ना, मी बघतो काय ते, तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशसारख्या माणसाला अर्णव जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.